अक्कण माती चिकण माती, अक्कण माती चिकण माती, अशी माती सुरेख बाई जात ते रोवाव, जात ते रोवाव. असं जात सुरेख बाई सपिटी दळावी, सपिटी दळावी. अशी सपिटी सुरेख बाई करंजा कराव्या, करंजा कराव्या. अशा करंजा सुरेख बाई तबकी ठेवाव्या, तबकी ठेवाव्या. असं तबक सुरेख बाई शेल्यानं झाकावं, शेल्यानं झाकावं. असा शेला सुरेख बाई पालखीत ठेवावा, पालखीत ठेवावा. अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी, माहेरी धाडावी. असं माहेर सुरेख बाई खायाला मिळत, खेळाया मिळत. असं सासर द्वाड बाई कोंडुनी मारीत, कोंडुनी मारीत. असं सासर द्वाड बाई कोंडुनी मारीत, कोंडुनी मारीत.